बरेचदा मदत करायला लोक तयार होईपर्यंत त्या मुलीचा किंवा बलात्काराशी लढा देणाऱ्या त्या स्त्रीचा जीव गुदमरून गेलेला असतो. आणि सांस्कृतिक आपल्या चुकीच्या नोशन धरून ठेवण्याचा फायदा आरोपी घेतात. त्याच वेळेस तिला इंजुरी करणार आहे.
अगदी.
ती इंजुरी जी दुखापत आपण म्हणतो ती साधी दुखापत नाही आहे, जेव्हा ती मेंटल हॅरॅसमेंट असते. त्या मुलीचा लढा न समजून घेता आपण तिच्यावरच सगळेजण बेछूट आरोप करत सुटले तर तेव्हा तिला ते वाटणं साहजिक आहे की जणू काय मीच दोषी आहे का. परंतु न्यायालयात जे झालं नाही ते बाहेर येऊन सांगायचं.
आपल्या एका मंत्र्यांनी अत्यंत बेजबाबदारपणे एक विधान केलं की तिने कुठलाही आरडाओरडा केला नाही, अन्यथा तिच्यावरती हा अत्याचार झाला नसता.
समाजामध्ये ज्यांना न्याय पाहिजे त्यांच्याबद्दल आपण बोललं पाहिजे, ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे, याचं त्यांना भानच राहिलेलं नाही. कायद्याचा कधी आपण जेव्हा अभिनव पद्धतीने वापर करतो, नवीन वापर करतो, तेव्हा तो करण्यामध्ये खूप अडचणी आणि अडथळे येतात. आरडाओरडाच केला नाही. आरडाओरडा केला नाही, तुम्हाला कसं माहीत आरडाओरडा केला नाही? तुम्ही राज्य सरकारची <clears throat> प्रतिमा उंचावण्यासाठी हे करताय का? तिला वाटलं की मरण्यापेक्षा आता याला जे पाहिजे ते करू द्या आणि आपण जाऊ इथून.
तिला झालेला त्रास मानसिक, शारीरिक आणि भावनिक तो वेगळाच असतो, पण लोकांच्या नजरांचा जो काही त्रास होतो तो खूप वेगळा आहे.
की त्या दोघांचा कधी एकमेकांशी संपर्क नाही. या मुलीच्या निमित्ताने काय होणार, तर लवकर पकडल्या गेला याचासुद्धा आपण एक समाधान मानायला पाहिजे. एकदा
नैतिकदृष्ट्या हा दुसरा बलात्कार आहे.